हॅलो नमस्कार, welcome back to my channel. तर आज मी केले आहे उत्तप्पे. हे बघा, कालचं इडलीचं मिश्रण ठेवलेलं होतं, त्यासाठी मी आज उत्तप्पे केले आहे. तवा तापलेला आहे, त्यावर हे घोल टाकलं आणि चांगलं ते पसरवून घेतलं आहे इडलीचं मिश्रण. आणि त्यावर हळद, थोडंसं तिखट आणि जिरं असं टाकून मुलांसाठी मी असे फिक्के उत्तप्पे त्यांना करून दिलेले आहे आधी. हे बघा, असं मस्त छान कडक होऊन जातात दोन्ही साईडनं, छान भाजून झाल्यावर खूप मस्त झाले होते. दोन्ही मुलांनी खूप असे पोटभर उत्तप्पे खाल्ले. Devansh तर खूप खुश झाला होता उत्तप्पा बघून.
देऊ का डोसा?
त्यानंतर मी इशिकासाठी पण असेच फिक्के उत्तप्पे करून घेतले. आता मी आईसाठी आणि माझ्यासाठी करत आहे. हे बघा, असं मिश्रण चांगलं जाडसर टाकून घ्यायचं 2 चम्मच, आणि त्यावर कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची, सांबार असं बारीक कट करून घ्यायचं आणि ते त्यावर असं पसरवून घ्यायचं. आणि हे बघा, असं चम्मचनं थोडंसं त्याला असं प्रेशर देऊन झाकण ठेवून चांगली वाफ काढून घ्यायची. हे बघा, असं मस्त दाबून घ्यायचं दोन्हीकडून चांगलं, ते आतमध्ये जातं त्याच्या. आणि पलटवून दोन्ही बाजूनी चांगलं खरपूस भाजून घ्यायचं. हे खायला खूप टेस्टी लागतात. आणि बाहेर गाडीवर हा उत्तप्पा 30 रुपये प्लेट आहे. घरची टेस्ट खूप मस्त झाली होती. आम्ही इडली झाल्यावर दुसऱ्या दिवशी आमचा उत्तप्प्याचाच प्लॅन असतो. आणि अजून पण माझा घोळ शिल्लक आहे, तर बघू आता उद्या काय करायचं. तर आज तर उत्तप्पे खाऊन मुलं पण खूप खूप झाले होते आणि मला पण खूप एक वेगळ्या प्रकारचा नाश्ता भेटला खूप दिवसानंतर. आणि आता ही प्लेट मी आईसाठी तयार केलेली आहे. हे बघा, किती मस्त सॉस आणि किती छान दिसत आहे प्लेट. गरम गरम उत्तप्पे सॉरी. आणि हे बघा, आता हे प्लेट मी आईला देणार आहे. Devansh आणि आईने सोबतच खाल्ला. इकडे इशिका पण नाश्ता करत होती. त्यानंतर मी माझ्यासाठी पण एक मस्त दोन असे मस्त उत्तप्पे करून घेतले आणि मी पण खायला घेतले. मला पण खूप खूप भूक लागलेली होती. हे बघा, असं मिश्रण पसरून घ्यायचं छान आणि त्यामध्ये हे सर्व टाकायचं, कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची, कोथिंबीर असं छानपैकी टाकून मस्त त्याला छान वाफ काढून घेतली. खूप टेस्टी होतात. याला काही जास्त वेळ पण लागत नाही, खूप पटकन असा छान मस्त होऊन जातो. आणि मस्त दोन खाल्ले की फुल पोट भरून जाते. आणि काही रोजच्या नाश्त्यापेक्षा पोहे कुटकेपेक्षा हे थोडी वेगळी चव मिळते आपल्याला. खूप छान लागते खायला. इशिकाचे पप्पा बाहेरगावी गेले आहे, म्हणून आता आम्ही शॉर्टकटमध्येच असा आमचा हा बेत चालू आहे. हा सॉस आता मी पण नाश्ता करत आहे. 11 वाजले होते, मला पण खूप भूक लागलेली होती. आता इथे मी आणि Devansh दोघंही जण बसलो होतो नाश्ता करायला.
तुमच्याकडे याला काय म्हणतात तुम्ही प्लीज मला कमेंट करून नक्की सांगा. न्यूज पाहता पाहता मी आणि माझी सासू दोघंही जणींनी असा मस्त नाश्ता एन्जॉय केला. इकडे देवांशचं फुल पोट भरून होतं, तर देवांशची मस्ती सुरू झाली होती. आणि मी सोबतच सकाळी डाळ भिजू घातलेली होती, मुंगाची डाळ वड्या करण्यासाठी. तर आईने ते डाळ 11 वाजेपर्यंत ते डाळ धुवून पण घेतली आणि मिक्सरमध्ये वाटू वाटू देत आहे. ही माझी पूजा वगैरे बाकीचे कामं होईपर्यंत आईनेही अर्ध्या वड्या टाकून घेतलेल्या होत्या. हे बघा, आता माझे कामं झाले. आता मी पण वड्या करायला बसली आहे. हे आहे मुगाच्या वड्या, नुसतं मुगाच्या वड्या केल्या आहे मुगाच्या डाळीच्या. हे असे खूप मस्त असं अर्ध ताट मी केलं आणि अर्ध आईने केलं होतं. आई मला मिश्रण वाटून देत होत्या, मिक्सरमध्येच वाटलं आम्ही ते. खूप वेळ लागला आज ह्या सर्व कामामुळे मला स्वयंपाकाला पण खूप वेळ झाला आणि हे सर्व केल्यामुळे भांडे पण खूप सारे निघाले होते. आज तर मी खूपच जास्त भयंकर थकून गेली होती. हे बघा, आई इकडे उभ्या उभ्या मला काढून देत आहे. आईने अर्ध केलं, आईचे पण खूप हात दुखत होते त्या वड्या टाकू टाकू. आणि मला तर सवयच नाही, तर मला तर खूप वेळ लागला तेवढंसं टाकायसाठी. त्यानंतर आम्ही जेवून घेतलं. आजच्या जेवणामध्ये आहे वरण भात आणि गट्ट्याची भाजी आणि पोळ्या. इकडे बघा, मी, माझा मुलगा देवांश आणि माझा भाचा आणि इशिका, आम्ही सगळेजण जेवून घेत आहे. इकडे जेवण करायला बसलेलो आहे. इकडे दोन्ही मुलं वरण भात खात आहे आणि इकडे मी जेवण करत आहे. कसं वाटला तुम्हाला आजचा आमचा व्हिडिओ? प्लीज कमेंट्स करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. प्लीज लाईक करा आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. Thank you for watching.